देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार शिरोळ मागासवर्गीय सूतगिरणीच्या उभारणीत व प्रगतीत संस्थेचे सभासद, कामगार यांच्यासह नेते मंडळी तसेच अनेक घटकांची घटकांनी ताकद दिली आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रात आदर्शवत सूतगिरणी म्हणून राज्यात नावलौकिक मिळवलं आहे. केंद्र व राज्य सरकारनं सूतगिरणीसाठी कायम सहकार्य केलं असून या सूतगिरणीसाठी शासनाकडून निधी प्राप्त झाला असून येत्या काळात पंचवीस हजार चात्यांचा प्रकल्प सूतगिरणीत लवकरच कार्यान्वित होईल, असा विश्वास देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार शिरोळ मागासवर्गीय सुसगी सूतगिरणीचे संस्थापक चेअरमन व आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकरावजी माने यांनी व्यक्त केला. श्री देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार शिरोळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीची तेहतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या तमदलगे येथील कार्यस्थळावर खेळीमेळीत संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानावरून संस्थेचे आमदार संस्थेचे चेअरमन आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बोलत होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. सूतगिरणीचं कार्यालक्षी संचालक संजय बिडकर यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. सभासदांनी विषयपत्रिकेवरील सर्व विषयांना हात उंचावून एकमतानं मंजुरी दिली. बोलताना चेअरमन आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने पुढे म्हणाले की वस्त्रोद्योगास अनेक संकटांना सामोरं जावं लागतंय. सहकार क्षेत्रातील अडचणी पाहता सहकारी संस्था चालवणं अवघड बनलंय. अशा परिस्थितीतही आपल्या सूतगिरणीनं प्रगती साधत कामगार हित जोपासलंय. शासनाने केलेल्या वेळोवेळी सहकार्यामुळे सूतगिरणीत अत्याधुनिक यंत्रसामुग्री बसवण्यात आली. लवकरच पंचवीस हजार जात्याचा प्रकल्प कार्यान्वित होईल. राज्यातील नेते मंडळी व हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील जनतेने दाखवलेल्या पाठबळ आणि विश्वासाच्या जोरावर आमदारकीची संधी मिळाली. या माध्यमातून लोकहिताची कामं करण्यात येतील. क्लस्टर योजनेतून निधी उपलब्ध करून सूतगिरणीच्या प्रगतीबरोबरच अनेक उद्योगधंदे उभा करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी संचालक अनिल कांबळे माणगावकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रसाद खोबरे, जयसिंगपूर बाजार समितीचे संचालक सुभाष सिंग राजपूत, तातियाना माने, डॉक्टर दगडू माने, प्राध्यापक अण्णासाहेब माने यांनी आपल्या मनोगतामध्ये सहकार क्षेत्रात अडचणीत असतानाही आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी स्वतःच्या कार्यकर्तृत्वावर विविध सहकारी संस्थांची प्रगती साधून हजारो बेरोजगार बेरोजगारांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून दिलाय. त्यांच्या हातून असाच लोकाभिमुख कारभार होत असल्यानं हातकणंगले तालुक्यातील जनतेनं त्यांना आमदार करून जनसेवेची संधी उपलब्ध करून दिली असल्याचं सांगितलं. सूतगिरणीचे संचालक सौ रेखादेवी माने, डॉक्टर अरविंद माने, सदाशिव उर्फ बबन बन्ने, वसंत देशमुख, चिंतामणी निर्मळे, विलास माने, बाबासाहेब मिसाळ, सुहास बोंद्रे, इंदुमती माने, अमरसिंह धुमाळ, नानासाहेब राजमाने, डॉक्टर अभिजित माने, माजी नगराध्यक्ष डॉक्टर रीता माने, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने, माजी सरपंच शिवाजीराव माने देशमुख, संजय अनुसे, पिरगोंडा पाटील, भाजपा नेते अमरसिंह पाटील, माजी नगरसेवक दयानंद जाधव, सूतगिरणीचे chief accountant Vike Vivek Kulkarni, labour officer Sadashiv Sambhagaon, Satish Rajmane यांच्यासह सूतगिरणीचे सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन जनरल मॅनेजर जी आर माने यांनी केलं. व्हाईस चेअरमन जितेंद्र चोकाककर यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.